नागपूरमध्ये जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात भाजप आक्रमक. नागपूरच्या संविधान चौकात आणि ठाण्यातील कोपरी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याखाली भाजपचं आंदोलन. आव्हाडांच्या विरोधात भाजप कार्यकर्त्यांची जोरदार घोषणाबाजी. राज्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात आचारसंहिता शिथिल होण्याची शक्यता. निवडणूक आयोग दुष्काळ सदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेण्याची शक्यता. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटक जिप्सींना रिव्हर्स घेण्यावर बंदी. सफारी दरम्यान यू टर्न घेण्यासाठीही प्रतिबंध. दिल्लीचं तापमान बावन्न अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं नाही. हवामान विभागाचं स्पष्टीकरण. रीडिंगमध्ये चूक असल्याची कबुली. तापमान पन्नाशीच्या आतच. केरळमध्ये आज मान्सून दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. येत्या नऊ जूनला मान्सून मुंबईत धडकण्याची शक्यता. मुंबईसह ठाणे, कोकणात पुढील चार दिवस ढगाळ वातावरण. आमदार टिंगरेंच्या पत्रावरच निलंबित डॉक्टर अजय तावरे पुन्हा सेवेत. मंत्री हसन मुश्रीफांची कबुली. सगळं खापर ससूनच्या डीनवर फोडण्याचा प्रयत्न. ससूनचे डीन विनायक काळे सक्तीच्या रजेवर. तावरेला आमदार टिंगरे आणि मंत्री मुश्रीफांच्या शिफारशीवर पुन्हा सेवेत घेतल्याचं वक्तव्य भोवलं. आमदार टिंगरेंच्या पत्रावरच निलंबित डॉक्टर अजय तावरे पुन्हा सेवेत. मंत्री हसन मुश्रीफांची कबुली. सगळं खापर ससूनच्या डीनवर फोडण्याचा प्रयत्न. ससूनचे डीन विनायक काळे सक्तीच्या रजेवर. सक्तीच्या रजेवर गेलेल्या तावरेला आमदार टिंगरे आणि मंत्री मुश्रीफांच्या शिफारशीवर पुन्हा सेवेत घेतल्याचं वक्तव्य भोवलं. अल्पवयीन आरोपीच्या वडील आणि आजोबांनंतर आता आईच्याही अटकेची शक्यता. रक्ताचे नमुने घेताना पुरावे नष्ट केल्याप्रकरणी सह आरोपी शिवानी अग्रवालच्या अटकेची शक्यता.